दीड वाजता देवपूजा चालू आहे चानूची.
ए थांब, हे हे चालू आहे ना, एक मिनिट थांब. आमलेट आणलं आणि थोडं जास्त मीठ पडलं, तुम्ही सांभाळून घ्या.
मला काही जेवाचा टाकून भांडणं बघायला गेले. तुम्ही काला माझ्या चालता. ए ठेव. दीड वाजता देवपूजा चालू आहे चानूची.
पार तयाशी ती बघ कशी बसले.
मग ती का तुला खात?
मला वाटतं कॉलेज खायला लागले.
चानूला बघतई. चल. आणि चानू चालले आता कल्याणला, तिला काहीतरी सामान घ्यायचं तिच्या ज्वेलरीसाठी. स्किन निघतो सगळी डेड स्किन. त्या दिवशी फिरायला गेलतो उन्हामध्येच, मग सगळी स्किन पण निघायला लागली. बरेच दिवस झाला व्लॉग पण बनवला नाही, म्हणून आजच आज टाइमपास चालू केला. आज वटपौर्णिमा पण काकूसांची पूजा झाली असेल तर पूजा केली काकूसावी. चालत चालत चालले आमच्या घरापासून नाक्यापर्यंत चालत जायला लागतं, मग तिकडून रिक्षा भेटेल आता कल्याणला जायची. माऊताई पण येणार आहे, तिला पण आरी वर्कचा सामान घ्यायचा, ती पण आता तिकडे कल्याणलाच आम्हाला भेटेल. रिक्षाची वाट बघता गावापासून रिक्षा पण भेटत नाही, नाक्यावर उभी आहो आम्ही दोघी. फायनली रिक्षान बसल्या आता. जाम हवा सुटली, आम्ही कल्याणला पोहोचले आहो. दोन दिवस झाला यायला निघले, पण जाम पाऊस पण चालू होता आणि आमच्याजवळ छत्री पण नव्हती. माहित नाही माऊताई पोहोचली असेल असं वाटतं, कारण तिला घरच्याच कॉल केलता तर तेव्हा ती इथं कोपर स्टेशनला पोहोचली. या सगळा असं बघून वाटतं शालेन परत जावा. आता पोहोचली.
ही शक्ती कुठे गेली?
<laughs> दिसत नाही तुला?
एवढ्या बारीकच नाही दिसत आहे.
आज झाला अजून शॉपिंग चालू आहे.
ए थांब, हे हे चालू आहे ना, एक मिनिट थांब. हा मला माहित आहे देशील. हे घे बघ, बिया दिल्या हा, घे बिया, हे बघ बिया.
<laughs>
आता टॉर्चर करू नको, मावशीने बिया नाही दिल्या.
यातून गोल्या का ना
मावशीच्या बॅग मध्ये गेल त्या चुकून.
या मीच ती तुम्हीच ती टाकलेल्या.
मीच टाकलेल्या म्हणून तुझ्याच हातात दिलेत. बोल बरं, पैसेच नाही आमच्या तेवढं.
छत्री घेता आता आमच्याजवळ छत्रीच नाही.
वॉयलेट घेऊया ना, माझा फेवरेट कलर आहे.
वॉयलेटच सांगता तिला जे राहायला पाहिजे नाही तर फायदा नाही.
त्यातलं हे माझा फेवरेट कलर आहे.
पोपट हा माझा फेवरेट कलर आहे.
हे मावताईचा फेवरेट वॉयलेट.
माझा पण
हे तुझं कधी बसलं झालं?
माझं पर्पल क बाबा कसं सांगू तुला.
भांड्यात कलर साठी
हो तुम्हाला समजतं ना? नाही पण हिला नाही आता हिला वापस सोडायला यायला लागेल. आता आम्ही
इकडच्याच जाशील?
आम्ही ते महिला तर बरं नव्हतं.
परत परत फिरली नाही बोलतो घरा जायचं. आता फिरतो कल्याणमध्ये आम्ही.
यांनी मला जबरदस्ती आणलंय.
मम्मी सकाळच फिरून आली, आम्ही गेलो नाही, आम्ही दोघी गेलो नाही म्हणून ही पण गेली.
मी पण नाही गेली.
मग आता आम्ही आज कल्याण फिरायला आलो. स्टेशनरीमध्ये सामान घेताना दोघी जणी कवापासून जाम गर्दी होती, आताच कमी झाले. बसून बाहेर भूक लागली आम्हाला, तीन वाजले आता, अजून फिरताव आम्ही ना, जाम भूक लागली.
अशी भिंत
घरा जेवण बनवून पण आलो, पण आता भूक लागली, आम्ही जाऊन काहीतरी खाताव आता. चप्पल पण सेम घेतले कारण आम्ही एकत्रच घेतलेल्या होत्या.
शेड वेगळं आहे.
वडापाव खायला आलो जाम दिवसानं आलो खिडकी वडा खायला, आणि कोकम सरबत पण आम्ही घेतले. गरम वडापाव बघा.
तू जोपर्यंत व्हिडिओ काढते मी खाणारच नाही.
मी अख्खा दिवस अशीच उभी राहून व्हिडिओ काढत. ताई चालली घरी,
चालली हो मी फायनली, परत येणार नाही उतरून.
बाय कर.
थांबा थांबा थांबा. मला
त्यांना स्टेशनरी मधला दुसरा पण सामान घ्यायचा होता, दुसऱ्या स्टेशनरी मध्ये घेतला. तर माऊताईला आता रिक्षा दिली बसवून ती चालले इथं स्टेशनला, मग स्टेशनच्या जवळ दिव्याला. आम्ही पण चाललो घरा. आता ईशा चालत चालत लाल चौकीला चाललं. पोहोचलो आता. जाम ऊन होता ना, दोन दिवस आवरा पाऊस होता तर जायला पण नाही भेटला ना. आज गेलो तर आज आवरा ऊन होता ना, थकलो दोघी पण आता येऊन ना, चाललो पण तवरा. पहिले जाताना फ्रेश होतो. घरा आलतो आणि आले आले पहिले मम्मीने चहा ठेवला, आता चहा पिला ना चाललो शेतावर भाजी बघायला. क्लियो आले आता, यो आम्हाला जाम घाबरतं बघून पलल. क्लियो क्लियो
ए, यो बघ, यो बघ माझ्या.
यार पळाला काही. ए ये इकडे ये. याला क केले नुसता घाबरत. पोहोचल्या इथं आम्ही, पण आतमध्ये जायची काही हिंमत नाही कारण सकाळचे सहा वाजता फोन आलेला का त्याच्यानं साप बसले म्हणून मोठा. त्या दिवशी मम्मी सणावून दिसलेला. पहिले बघतो आतमध्ये काही दिसतं का आणि नंतर जातो. हम्म वेलीवरती पण चढायला लागल्या. त्या दिवशी लावलेल्या झेंडू आता कवऱ्या मोठ्या झाल्या. तर सकाळी साप होता. दिवशी मम्मी चालती तेव्हा त्यांना पण साप दिसलेला इथं. तो साप पण असा कलरचा आहे ना, तर समजत नाही, ब्लॅक अँड व्हाईट असं वाटतं साडीची लेस वगैरे ना. ते दिवशी मम्मीला दिसलेला तर मम्मीला असं वाटला पण नाही की तो साप, असं वाटला साडीची लेस पडली ती तशी.
आम्ही इथं पकावेल उभे होतो, मग क्षण या आणला शेणखत आणि मग आम्ही आतमध्ये आलो तेव्हा इथेशी दिसला.
सापवाल्याला बोलायला लागल, त्याला पकडून न्यायला. एक तर समजत पण नाही पटकन साप असा. पाऊस पण थेंब थेंब चालू झाला, सकाळपासून पाऊस नव्हता. जाम हवा पण सुटले.
सापाचा फोटो दाखवतो.
हा बघ इथं होता.
कसला मोठा हवं.
हा येऊ.
कुठे तिथं बाहेर होता.
इथे इथं गवतीच्या जवळ.
उशीत जागा इथं ना मम्मी कवरा काही हंत लावाला, फक्त झला पूजन बस. आता ते दिवशी मावशीच्या बॅगमध्ये बिया पण गेलत्या, आज मावताई त्या पण घेऊन आली, त्या पण आता लावायला लागतील.
झालं ना,
पण ये मम्मी असं लावून होतील का या? म्हणजे हे ट्राय चालू आहे, असा प्रयोग करताना झाला तर झाला, माहीत नाही होल का नाही, तरी काही शेतीचा नॉलेज पण नाही आपल्याला. लवताव टाइमपास झालं जे सगळं.
झाला ना.
ये या एकदा एकत्रच लावू शकतो. थांबला पाऊस न ऊन बनला. ती दिवस छत्री पण नव्हती, आज छत्री आणली, पण मला माझ्या पसंतची नाही भेटली. मागच्या वेळीस माझ्या लावरी भारी छत्री होती, त्याचा मी जाम रुबाब दाखवायचा नाही. एक दिवस ती माझी छत्रीच तुटली, ती मी नाही दिली ती मम्मीच्या हातात ना. मम्मीला मी अशी पण बोललो माझी छत्री तू तोडशील ना, तिला ओपन केली ना बघला ती खराच तुटली. तशी छत्री मला भेटलीच नाही, मला तसेच वजन होते म्हणून मी साधीच घेतली. आता परत भेटेल तेव्हा घेईन मी. आम्ही डेट वगैरे टकलेल्या बिया तवऱ्या आल्या नाही, पण बाकी सगळ्या वेली जाम मोठ्या झाल्या. आता त्यांना तो मांडव टाकायला लागेल ना. क- कसा असतं मम्मी तो ना बांबू, फक्त यांना आता रश्या लावायच्या म्हणजे वेली त्याच्यावर चढतील. बरेच मोठ्या मोठ्या झाल्या आता. दोन दिवस कंटिन्यू पाऊसच होता, आज कसा तरी थांबले पाणी. चाललो आता घरी, घरी जाऊन काम पण आवरायचा, जेवण पण बनवायचा. मम्मी अजून गप्पाच मारत बसले तिथं मागं. काही बकऱ्यानं आणले ना सगळा गाडीवाल्या पारीत चालले धर. ऑप्शन आदन पुढे गेलो ना, या मना टाकून इथं अडल्यान, परत मागवलं. कुठे येईल दादा? फुला घेतल्यान रेझिनसाठी. त्यावेळी मागच्या कवा फिरून गेली मला माहीत पण नाही. नंतर मी मागं वळून बघता कुठे गेली तर नव्हत्या, तेव्हा परत गेलो बघायला. सगळी स्किन अशी निघतं नाही, मला हसताना बोलतो सापासारखी कोस टाकते. त्या दिवशी गेलतो फिरायला ना, उन्हामध्ये पूर्ण असा टॅन झाला ना, तिकडची स्किन पण निघत होती, नाकावरची पण निघत होती. तर मी स्क्रब केला त्याला, तर नाक प्लेन झाला, पण आता डोळीची कपालावरची निघत राहिले. बाबांनी धुमे केले करले त्याचा जाम फोटो.
तुमचं येतो कशाला तर आधी बघत बघतो, आता तुझ्याकडे बघत राहिलाय.
मग मग येतोय का तो माझ्या इकडे येतो जाते.
येतो तू येतो.
हा.
अरे देवाला तू ते फळं बिळं मांडली, फळं बिळं जाम आणलेली तिकडनं
चला फिरायला.
अगं बाई इथे गेलो आता.
येता येता.
हो ए बघ कोण, ये बघ कोण, सेम तुझ्या सारखा आहे.
मी आता चाललो पार्टीला. ही आमची गँग पण आमची गँग ही पण गँग आमची.
गँग त्याच्यान जास्ती नखरा.
हा सांग.
सांगू का मी ना आमलेट आणलं आणि थोडं जास्त मीठ पडले, तुम्ही सांभाळून घ्या.
मला काहीच प्रॉब्लेम
नाही जमणार, नाही जमणार. काका बोलवत. आमची पार्टी एवढी मोठी नाही, आमची पार्टी एकदम साधी होली आहे ना. पार्टीचा फक्त निमित्त असतं, आम्हाला तिथं गप्पा मारायच्या असतात, गॉसिप करायचं असतं जाम. पोरं क्यूट पाहायला रस्त्यावर शाले शाला नाही तर शालेंच्या पोरांचं असतील.
झाला इम्पॉर्टंट रस्ता नाही.
रस्ता रस्ता बिस्ता खड्ड्यान पहिले शालेन जायचा. तू तू तर खात टाइमपास.
नाही तो चुकून दोन तीन पडले ना त्याचे, पण भैयाने टाइमपास दिला नाही.
अख्खा टाइमपास नेहा दीदीने संपवले ना, आता भैयावर नाव लावतं की त्यांनी टाइमपास दिला नाही.
हा म्हणजे आपण भैयाला शिवा दे, नेहाला कोणी काही बोलणार नाही.
हा थकलो.
आणला तरी माझं नाव
पाण्याच्या बाटल्या आणून थकली.
थकलो.
ए थंडा भर ना एक जण वेदी.
आज मी थंडा पडला.
बाबा बाबा अरे आज सूर्य बरोबर उगवलेला ना.
आधी काम करायला लागली.
अहो व्हिडिओ गरजेचा असता का?
मग
तर बोला फटाफट बोला.
मी नाही पहिला बघले, मी नाही बघले पहिले.
बघले मी ती सांगले त्याला.
नाही देणार, काका नाही देणार.
काकानी चांगला चांगला पीस घेतले ना.
तेव्हा अंडा पण टाकले.
थांब, चोरतो तो आता. मी पण मी पहिले बघलेला त्याला.
मी छोटे आहो ना, हे कोण तू कोण तू कोण तू?
ए ये हिला यो देव जे ही मोठी आहे ना, हिला यो जे बघ जे तो
मी छोटे आहो ना. नेहा नाही का येऊन भाकर बिकर का
बघ, हे पण पीस जाम भारी आहे.
दे ना भाकर.
ओके के
ये ग पीस.
यो काकाला दे.
मना मना काहीच नाही दिला.
मला पण काहीच नाही भेटला.
पागल वाला खावा आवडं भारी भारी पीस आहे.
काका
बस बस बस.
ए
अंडा बी तुझ्या
अरे मी अंडा देणार थांब ना जरा, मला वाटते ते करून दे.
यो पण तुझ्या.
एकच पीस माझ्या झालं फक्त, ते साधं आहे.
मग एकच.
जेवाचा टाकून भांडणं बघायला गेले. पार्टी संपले.
तू आता सांग का योच बुधवार तारीख सांग तू
बुधवार प्लीज बुधवार.
यो आता आले, आता कणाला आले
बुधवारची.
आता का तू खारका चावायला आले का? तो मासं खाऊन आले.
का तुम्ही कवरी हारका चवले आणि तो बघायला आले.
पण मासं एक कच्चं मासं होत.
मासे जर खारींशी आणले तर हाणाच आहे ना इथं.
तो तिकडे चावून आले
हा
येतात मासे खाऊन आले.
खारका.
कंच मासं खाल्लं रे?
ते माशाचं नाव का होता?
चिमणं तर नाही भेटलं बघ.
माशाचं मल्ले
मले
मले मासे
मले नको ना तुले नको.
मले
<laughs>
मले मासेच माहित नाही.
काले
आम्हाला एकविरेला
नको आम्हाला जायचं.
एकविरेला
पहिले एकविरेला तो नंतर डान्स करू.
ए आपण कोली लुक करू.
हा हम्म.
हा ठरला ना कपड्यांचा, चला कोली लुक करू.
नाही नाही तुझ्या नाही नाही नाही
हा ए चुपचाप कोले
हो हो बोल, हो बोल.
नाही नाही.
मग तू जेंट्स कोली लुक कर.
चालेल, मी टोपी घालीन फक्त.
हा.
जीन्स टॉप घालीन.
घरा जायला निघलो, पाऊस पण चालू आहे, आता भिजत जायला लागेल. क- तुम्ही कला माझ्या चालता.
ये ब्लॉग जो है ये दो हज़ार पच्चीस में आने वाला है.
कला याला जाम प्रेम उंदराच्या पिल्ल्यावर. याला तिशा आणून इथं सोप्यावर ठेवले. तुम्ही काहीतरी कुसूर मुसूर करता का माझ्याबद्दल क बोलली?
ये जो ब्लॉग है ये बुधवार को डिलीट होने वाला है क्योंकि हम कैंसिल करने वाले प्रोग्राम.
नाही.
याची लाकडाची आहे डोक्यावर ठेवायची.
कौरा तो प्रेम, कौरा प्रेम.
प्रेम नाही, त्याला पुसता हो, थंडा होले निसता.
त्याला मिनीच तिथं ठेवलेला.
इथं थंड्यावर.
मग तो तिथं परलेला उंदराचा पिल्लू.
अरे गारवाचा वाटत तो.
उंदराचा.
गारवाचा घराच्या उचललेला.
ए ठेव घराच्या हो का? चालेल चाल, पकवलं लार चल.
काय उचललं? कंशा उचललेला?
तिकडं कुठेतरी परलेला. ए लाईट बंद कर. हा कुठं तरी होता, चल.
हे
त्याचा आवाज बापू शेल माझा शिवा देऊ.
कोणला शिवा देतील त्याची वापस.
तुला शिवा देईल ते.
चला, माझा ब्लॉग चालू.
अरे बंद कर शेखर.
आता त्याचा टाकला पाऊस आला. आई गाडी येतो ना आवरा चाकल तर त्यांचं म्हणणं ते स्पीडला आम्ही पण गाडीच्या स्पीडला आम्ही धावला भोजन. बाय कर वेरी, बाय बाय.
अय्यो माझाच रूम आहे ना, आवरा उजेर भरली काही.
नेहा बाय कर.